जनतेच्या कामासाठी स्वतःला झोकून देऊन सतत जनसेवेत असणारे युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव यांचा जनसंपर्क वाढल्यानं प्रत्येक नागरिकांच्या मनात एका एकाच नावाची चर्चा होऊ लागली आहे. ते नाव म्हणजे युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव. त्यामुळे शिरोळमध्ये अपकीबार यादव सरकार असं बोललं जात आहे. शिरोळ शहरातील नागरी समस्यांचं निराकरण करण्यासाठी यादव यांनी वेळोवेळी शासन दरबारी नागरिकांच्या मागण्या मांडल्या आहेत. यामध्ये नगर परिषदेच्या वतीनं तयार करण्यात आलेल्या आराखड्याच्या विरोधात नागरिकांच्या नेतृत्वाखाली त्यांनी ठाम विरोध नोंदवला. तसेच शहरातील पायाभूत सुविधांच्या समस्यांचं निवारण करण्यासाठी विविध आंदोलनांचे आयोजन केलं. पारंपरिक सण उत्सवांना महत्त्व देऊन यादव यांनी दहीहंडी उत्सवाचं शिरोळ तालुक्यात भव्य आयोजन केलं. या उत्सवाच्या माध्यमातून त्यांनी तरुणांमध्ये नेतृत्व गुण आणि सामाजिक एकजुटीचा संदेश दिला. त्यामुळे यादव यांचं नेतृत्व शहरातील नागरिकांना सांस्कृतिकदृष्ट्या जोडणारं आणि विकासाला चालना देणारं ठरलं आहे. यामुळे ते शिरोळ शहरातील एक प्रभावी आणि आश्वासक चेहरा म्हणून पुढे आलेत. यादवांनी शिरोळ तालुक्याला मोठ्या प्रमाणावर विकास कामं आणली असून कोणत्याही राजकीय पाठबळाशिवाय त्यांनी कोट्यवधींचे प्रकल्प यशस्वीरित्या पूर्ण केले आहेत. त्यामुळे नागरिकांच्या मनात त्यांच्याबद्दल आदर आणि विश्वास वाढलाय. आगामी शिरोळ नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये यादव आणि त्यांच्या समर्थकांचं वर्चस्व कायम राहण्याची शक्यता अधिक आहे. शिरोळ शहरातील नागरी समस्यांचा निपटारा करण्यासाठी केलेल्या या प्रयत्नांमुळे यादव यांचं नाव राजकारणात अग्रक्रमाने घेतलं जात आहे. त्यांचं कार्य, नेतृत्व, कौशल्य आणि शहराच्या विकासासाठी दिलेल्या योगदानामुळे ते आगामी निवडणुकांमध्ये प्रबळ उमेदवार ठरण्याची शक्यता वर्तवली जाते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.